नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी आलेली आहे माहेरी एन्जॉय करायला सुट्ट्या दोन तीन दिवस. तर चला म्हटलं vlog शूट करूया तुमच्यासोबत पण. तर आता आम्ही शिंगणापूरला जाणार आहे, तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते की शिंगणापूरचं काय काय आम्ही एन्जॉय करतो बघतो. तर चला आता सुरुवात करूया. आणि मैत्रिणींनो, ही आहे माझ्या बहिणीची मुलगी समृद्धी, जिचे तुम्ही व्हिडिओ बघितला होता बघा. तिने कांद्याच्या गोणीचा जुगाड दाखवला होता. ही समुतई आहे. तिला मी माझ्या घरी पण म्हणजे श्रीरामपूरला पण सुट्ट्याला होती. आता आम्ही आलेलो आहे माहेरी, म्हणजे आता तिच्या मामाचं गाव माझं माहेर. आणि अभिजित पण आहे, तर तो आता सध्या इकडं तिकडं बिझी असतो मोबाईलमध्येच. आता सुट्ट्या आहे म्हटलं काही दोन तीन दिवस त्याला पण इकडे एन्जॉयच आहे. आता शिंगणापूरचा vlog शूट करते, तर बघा तुम्हाला आवडतंय का सांगा. आणि प्लीज आवडला तर लाईक पण करा, शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला पण सबस्क्राईब करा. मी आपल्या चॅनलवर फक्त शिवणकामाचे व्हिडिओ टाकत असते, पण आज जस्ट एक म्हटलं चला सुट्ट्याचा एखादा vlog पण दाखवावा, मी एन्जॉय करते तो, त्यामुळं हा vlog शेअर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आता मी स्कूटीवरती जाणार आहे आम्ही शनिशिंगणापूरला. आणि माझा भाऊ पण येतो आहे मम्मीला घेऊन, कारण की आम्ही पाच जण जाणार आहोत. म्हणजे समूह पण आहे, माझा मुलगा अभिजित पण आहे, पण त्याला कॅमेऱ्यामध्ये घ्यायला त्याला नाही आवडत. तो म्हणतो vlog शूट करायचा असेल तर मी नाही येणार, म्हणजे त्याला कॅमेऱ्यामध्ये यायलाच आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्याला घेत नाही. नाहीतर बऱ्याचशा जणी म्हणतात की तुमचा मुलगा का नाही घेत, त्याला नाही आवडत कॅमेरा समोर यायला, त्यामुळे मी त्याला घेत नाही. तर आम्ही आमचं म्हणजे काय काय बघतो, काय काय फिरतो ते तुम्हाला दाखवते. आणि मी स्कूटीवरतीच आहे आणि माझं माहेर सोनई आहे. बऱ्याचशा जणी विचारतील की तुम्ही कुठे राहता, म्हणजे माहेर कोणतं आहे तुमचं, तर सोनईला आहे. आणि सोनईवरून शनिशिंगणापूर जवळच आहे, सात आठ किलोमीटर आहे. लग्नाच्या आधी आम्ही खूप फिरायचो, शाळेत जाताना सायकलवरती जायचो त्यावेळेस, पण आता लग्नानंतर म्हणजे आहे गाडी, तर आता गाडीवरती चाललेलं आहे. तर चला आता मी डायरेक्टली तुम्हाला शिंगणापूरमध्ये पोहोचल्यावरती दाखवते. तर चला आता फायनली मी तयार झाले, स्कार्फ वगैरे बांधून, कारण की ऊन पण खूप लागतं त्यामुळे. आणि आता मी चालू करते गाडी आणि पोहोचल्यावर दाखवते. तर मैत्रिणींनो, पोहोचलेलो आहे मी, गाडी पार्किंगला लावलेली आहे. इकडं अभिजित आहे, पुढे गेलेले आहेत. तर चला आता दर्शनाला जाऊया. अभिजित चल,
उद्या येणार उद्या.
चल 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 अभिजित चल.
सकाळी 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 सात वाजता.
तर मैत्रिणींनो, आम्ही मागच्या गेटने गेलेलो होतो, म्हणजे मेन गेटने नव्हतो गेलो, कारण की जिकडनं गाडी आम्ही साईड पार्किंगला लावली तिकडनं इकडनं आता जरा नवीन झालेलं आहे. जेव्हा आम्ही शाळेत होतो त्यावेळेस म्हणजे हे नव्हतं मागून गेट वगैरे असं. आता खूप चेंजेस झालं आहे, म्हणजे खूप डेव्हलप झालं आहे. जेव्हा मी आठवी ते दहावीला होते तेव्हा जायचो सायकलवर, तेव्हा एवढं नव्हतं. तर आता मागच्या गेटने चाललेलो आहे आम्ही. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला पण मी शनिशिंगणापूरचं दर्शन घडवते. म्हणजे मी चाललेले, तर चला म्हटलं vlog पण शूट करूया आणि तुम्हाला पण दर्शन घेता येईल.
तर मैत्रिणींनो, आम्ही मागच्या गेटने आलेलो होतो. तर बघा समोर म्हणजे इकडनं गर्दी कमी असते आणि मेन गेटनी गर्दी जास्त असते, पण पार्किंगला लावली जशी गाडी तशीच आम्ही या गेटने आलेलो आहे. तर बघा तुम्हाला दाखवते मी पूर्ण आणि दर्शन पण घेता येईल तुम्हाला. तर बघा हे मंदिर आहे, आता आपण जाऊया तिकडे आणि तुम्हाला मी पूर्ण दाखवते. पण इथे थोडंसं पाणी वगैरे पित आहेत मुलं, कारण की तहान लागलेली होती, उन्हातून आलेलो होतो आम्ही त्यामुळे. तर बघा इथं आपण इकडनं जात आहोत दर्शन घेण्यासाठी. तर बघा खूप असे इथे नारळ वगैरे प्रसादाचे असतात आणि इकडनं साईडने जाण्यासाठी असते जागा. तर मैत्रिणींनो, मी मला जसं जमलाय vlog शूट करायला तसा मी केलेला आहे, कारण की मी आपल्या varshafashion या चॅनलवर शिवणकामाचेच व्हिडिओ बनवत असते. पण म्हटलं चला माहेरी आले माहेरपणासाठी दोन दिवसासाठी, तर थोडंसं तुमच्यासोबत पण हा vlog शेअर करावा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण थोडासा वेगळा काहीतरी व्हिडिओ देता येईल आणि मला पण एन्जॉय करायचा होता. आणि माहेरपणाला आले होते तर असं वाटलं शिलाई मशीनपासून एक दोन दिवस तरी सुट्टी, कारण की रोजच मशीनवर असते मी, म्हटलं थोडं तरी वेगळं. तर बघा इथे आम्ही दर्शनासाठी चाललेलो होतो. तर इथून म्हणजे गर्दी आज तरी कमी होती, म्हणजे आम्ही गुरुवारी गेलो होतो दर्शनाला आणि पंधरा तारखेला आलेले होते सोनईला, आणि मग आम्ही सोळा तारखेला शिंगणापूरला दर्शनासाठी गेलेलो होतो.
चला पुढे चला.
तर ज्या कोणत्या ताईंनी शिंगणापूरमध्ये म्हणजे आलेले नसतील तर तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून शनी शिंगणापूरचं दर्शन घेता येईल शनिदेवाचं. तर इकडनं बघा.
थांब ना, पाहिली पळू राहिली समजाई.
चल पुढे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण आमच्यासोबत शनी शिंगणापूरचं शनिदेवाचं दर्शन घ्या. मी जसं जमलंय तसं शूट केलेलं आहे. तर बघा दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही इकडे प्रसाद घेण्यासाठी गेलेलो होतो आणि शिंगणापूरचा बर्फीचा प्रसाद असतो, खोबऱ्याची बर्फी असते ओल्या नारळाची, आणि तो घेत घेण्यासाठी आम्ही इथे गेलेलो आहोत.
मैत्रिणींनो दर्शन घेतले, प्रसाद घेतल्यानंतर आम्ही बाहेर इकडे बसायच्या ठिकाणी आलो. मग तिथे प्रसाद वगैरे घेतला सर्वांनी आणि तहान पण लागलेली होती. आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे पाणी खूप म्हणजे थंड पाणी पिण्याची तिथं भरपूर सोय असते. तशी पाणी ठिकठिकाणी पाण्याची सोय असते. मग तुम्हाला या आजूबाजूचा परिसर पण दाखवते, म्हणजे जिथे तुम्ही जरा वेळ बसू शकता निवांत, अशा पद्धतीने आहे. तर बघा जसं जमतंय तसं मी शूट घेतलेला आहे. तुम्हाला आवडतोय की नाही vlog ते पण सांगा. नीलांजन समाभाषण रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संबोधम तम नमामि शनेश्वरम. मैत्रिणी दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर इकडे आता खरेदीसाठी खूप असे गाळे असतात, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला खेळणीचे सामान, तेल वगैरे, प्रसादाचं म्हणजे भरपूर असं विक्रीसाठी असतं. तर इकडे चला म्हटलं, आता इकडे पण आम्ही थोडीशी खरेदी केलेली आहे, कारण की मुलं होते सोबत त्यामुळं गेलेलो होतो. तर चला आता तुम्हाला पण दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, गाळ्यांमध्ये खरेदीसाठी काय काय असतं शिंगणापूरमध्ये ते पण मी तुम्हाला दाखवते. म्हणजे जेव्हा कधी तुम्ही येता तर तेव्हा तुम्हाला माहीत असेल, आणि ज्या ताईंना माहीत आहे त्या तर सांगतीलच की, पण ज्या ताईंना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. म्हणजे जेवढं मी दाखवते येईन, शूट करता येईन तेवढं दाखवत आहे. तर इथे बघा खूप सारे पर्स, पाउचेस, आता म्हणजे ज्याला ज्याच्यात आवड आहे ते तुम्ही इथून खरेदी पण करू शकता. मी काही इथे प्राईज वगैरे काही विचारली नाही, पण बघितलं म्हणलं, शूट पण घेतलं, काय काय भेटतं तिथं. तर काय काय आहे, स्लिंग बॅग आहेत, काही पर्सेस आहेत, हार, बांगड्या, भरपूर काय काय असतं, खेळणीचं सामान वगैरे. इथे बांगड्या पण आहेत, प्लस ही बघा ही पण एक पर्स आहे. खूप अशा हँडबॅग, पर्स आणि वेगवेगळ्या व्हरायटीच्या डिफरंट टाईपच्या होत्या. छोट्या मुलींसाठी पण खेळणीचे भरपूर होते ऑप्शन्स.
हळदी कुंकवाचा करंडा.
त्यानंतर हे हळदी कुंकवाचे करंडे होते. त्यानंतर पुन्हा ह्या बॅग्स वगैरे खूप सारे म्हणजे असे गाळे होते इथे आणि खूप सारं खरेदीसाठी होतं यामध्ये. तर आम्ही प्रत्येक गाळ्यामध्ये गेलेलो होतो, कारण की मुलांना नवीन नवीन बघायला भेटत होतं. तर बघा इथे नकली साप पण होता, तोच मी अभिजितला दाखवत होते. आणि डॉल वगैरे, म्हणजे ज्याला जे खरेदी करायचं असतं ते इथे घेऊ शकता तुम्ही. खाली बंदूक वगैरे जे रामनवमी यात्रेमध्ये जे जसं भरतं तसंच असतं. तर इथे बरेचसे प्रकार होतात. तर मी सर्व बघत होते. बघा खेळणीचे पण खूप सारे दुकान होते. तर अशा पद्धतीने जसं जमतंय तसं दाखवते मी.
बांगड्या पण म्हणून घालतं कोणी.
अरे बघा हे लहान बाळाला नादी लावायला खुळखुळे. हा, आणि हे आपल्याकडे पण होतं ना
क्यूब आणि तेव्हा तिथं टीव्ही.
नीट धर ना समोर, इकडे दाखव.
ते छान दिसतं ना.
तिथं शूट दाखव. समताई काय घेण्यासारखं?
घ्यायचं का मग?
हा काय फॅन कितीला विचार बरं, चालून पाय तू.
चार्जिंग नाही कोणता असतं ते? चार्जिंग नाही.
एकशे ऐंशी म्हणे ना, किती?
एकशे
तुम्ही बटरफ्लायचं क्लचर घेते वाईट.
चल अभिजित, काय चालत नाही तर. हां हा पण मग तरी पण ठेव व्यवस्थित.
काहीतरी बॅटरी वॅटरी काहीतरी असं.
चल पुढं चल ना, इकडं इकडं पण दुकान आहे. चल पुढं चल, चल पुढं पुढं चल. तर बघा इथे समूह पण एन्जॉय करत होती, म्हणजे ज्याला जे आवडतं त्याने ते घेतलं. आता मी आम्ही काय काय खरेदी केली हे तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवणारच आहे, पण अगोदर म्हणजे बघत पण होते काय काय भेटतंय काय काय नाही, आणि जसं जमतंय तसं मी शूट पण घेत होते. तर मी पहिल्यांदाच म्हणजे असं जास्त आउटडोअर व्हिडिओ शूट नाही घेत, कारण की मी शिवणकामाचेच व्हिडिओ बनवत असते. आउटडोअर कधीतरी फिरायला वगैरे बाहेर गेलं तरच मी शूट घेते, अदरवाईज नाही घेत, कारण की vlog vlog वगैरे काही मी बनवत नाही. मी फक्त आपले शिवणकामाचे आणि usefullvideos तुमच्यासाठी घेऊन येत असते. पण बाहेर आलेलो होतो म्हटलं चला दाखवूयात. तर बघा इथे अंगठी पण होती, म्हणजे ज्याला जे पाहिजे ते. आता अभिजितला इथे अंगठी घ्यायची होती, तो पण म्हणत होता. तर ती अंगठी त्यांनी चाळीस रुपयाला सांगितली होती, तर आम्ही तिथे बार्गेनिंग वगैरे करत होतो. तर शेवटी घेतली मी ती अंगठी, त्याला खूप आवडली होती त्याला. मग त्याच्या बोटाचं माप बघत होता तो चेक करून कोणते ते. तोपर्यंत इथे समोर हा फॅन पण बघितला, तो पण खूप आवडला त्याला. मग त्यानंतर आम्ही ही पण खरेदी केली. हवा लागते का पाय बरं, केस उडत आहे. हम्म.
येतं का
केवढ्याला विचार,
त्यांना विचारा,
ते आत्ता सांगत होते त्यांना विचारते भैयाला. हे बघ इथं साखळी पण आहे गळ्यात घालायची.
त्यांना विचार.
ओ हे फॅन केवढ्याला आहे? ऐंशी. घ्यायचा काय आहे? सेलवर आहे का? नाही नाही, पण नंतर म्हणजे सेल लागतात का त्याला? हा का, म्हणजे मला वाटलं की इथं सेल असतो काय. हे बघ नाही, किती हवा लागते, लागली की नाही? ऐंशी म्हणून राहिले, पन्नासला द्या ना. तर दोघांना पण हे फॅन आवडले होते, अभिजितला पण आणि समूला पण. मग तेच आम्हाला घ्यायचे होते, तर आम्ही चेक करत होतो ते कशी हवा वगैरे लागते. तर फायनली ते घेतलेले पण आहेत.
मला एक घ्यायचंय.
तरी ते सांगताना ते कसं असतं, प्राईज वगैरे खूप सांगतात. मग दोन तीन जर घेतले आपण तर ते बार्गनिंग होते. एक घेतलं तर नाही कमी करत ते, पण दोन तीन जर घ्यायचे असेल तर ते कमी करतात. तर असंच बघा आता आम्ही दोघांसाठी पण दाखवा रे, तो केस उडते कसे. तर मुलांना कसं हे असं काही खरेदी केलं का मुलं खुश होतात दोघं पण. तर बघा आता दुसरीकडे पण आम्ही दादू अंगठी दाखव, अंगठी. हां चला ते घेत घेत दुकानात चल बघायला, चला ग दुकानात समताय चल. टोपी घ्यायची का?
रुमाल आहे का हो? रुमाल
रुमाला पाहिजे होते. हे बघ समोर सॅक टाईप पर्स आहे,
नाही नाही लागत मला.
केवढ्याला आहे?
ते नाही का आता मस्त.
दोनशे. प्राईज विचारली. तर बघा मैत्रिणी ते बांगड्यांचे सेट वगैरे होते, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे होते. तर मी बघत होते, म्हणजे जे घ्यायचं आवडलं तर घेतलं किंवा मग काय काय प्रकार आहेत ते पण चेक करत होते, कारण की खूप दिवसातून आलेले होते मी शिंगणापूरला. तर बघत होते नवीन नवीन म्हणजे येतच असतं काही ना काही, तर बघत होते. तर बघा अशा पद्धतीने. आणि माझा इथे घसा पण बसलेला आहे एडिटिंग करताना, कारण की इकडं पाणी बदल होतं सासरचं माहेरचं त्यामुळे. आणि इथे बघा मी इथे पर्सेस पाउचेस बरेचसे प्रकारचे बघत होते. तर तुम्हाला आवाजावरून कळालंच असेल घसा बसलेला आहे. तर बघा इथे खूप सारे पर्स, हँडबॅग वेगवेगळ्या युनिक आणि डिफरंट टाईपच्या होत्या. तर जसं जसं जमतंय तसं तसं मी शूट पण करत होते. तर बघा वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या डिझाईनच्या असतात आणि प्रत्येक देवस्थानच्या ठिकाणी असे म्हणा गाळे वगैरे खरेदीसाठी असतातच. तसंच म्हणजे शिंगणापूरमध्ये खूप सारे गाळे असतात, जसे शिर्डीला वगैरे गेलं तिथे पण असतात तसे त्याचप्रमाणे. तर चला आता आम्ही सर्व गाळे फिरलो होतो म्हणजे, आणि जिथे मुलांना जे काय आवडलं ते पण खरेदी केलं. हे बघा किती सारे दुकानं लागलेले आहेत. मैत्रिणींनो मी तुम्हाला असं पूर्ण दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. इकडे पण आहेत आणि समोरून पण आहेत, म्हणजे ज्या गाड्या आहेत त्याच्या पलीकडून पण होते, तिकडनं आम्ही जाऊन आलो. आता इकडच्या साईडनी, म्हणजे दोन्ही साईडनी गाड्या असतात खरेदीचे. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवलं आहे. आणि अजून पण इकडे पण आम्ही बऱ्याचशा ठिकाणी मध्ये जाऊन खरेदी केलेली होती. तर इथे लहान मुलांसाठी खेळणी वगैरे, त्याचबरोबर कामाच्या वस्तू, हळद कुंकवाची डब्बी. तर बघ इथे म्हणजे कार, रिक्षा, पुन्हा त्यानंतर इथे बरेचसे काय काय खेळणीचे प्रकार होते. त्याचबरोबर सेफ्टी पिना, हार, बांगड्या, खूप प्रकार होते. इकडे भोजनालय आहे. तर बघा तिकडनं गाडी फिरून आल्याच्या नंतर आम्ही इकडे भोजनालयाकडे आलो होतो. भूक तर काय कोणाला नव्हती, पण म्हटलं चला तुम्हाला हे दाखवण्यासाठी पूर्ण परिसर, आणि त्यावर इथपर्यंत आलो आणि त्यानंतर घरी निघालो. तर शिंगणापूरमधून आम्ही डायरेक्ट सोनाईमध्ये आल्याच्या नंतर उसाचा रस घेतला, कारण की उन्हाळा पण होता. आम्हाला जवळजवळ तिथे म्हणजे बारा साडेबारा वाजले होते, पण घरून नाश्ते केलेले होते, त्यामुळे तिथे काय आम्ही भोजनालयामध्ये जेवण वगैरे केले नाही, पण मग उन्हाळा असल्यामुळे उसाचा रसच घेतला. तर फायनली आम्ही घरी येऊन पोहोचलेलो आहोत. पोरांची खरेदी अभिजित, खरेदी काय काय केले दाखव रे. खरेदी दाखव ना आता. ते स्पिनर, गॉगल, अजून माझा तर अवतार किती झालाय आता येऊन, स्कार्फ वगैरे बांधून झालं होतं, अंगठी, अशा प्रकारे खरेदी झाली. तर आजचा vlog मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते पण कमेंट्स करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.